Hello guys, welcome back to my channel. तर मी आता चालले माझ्या मामाच्याकडे जत्रेला. मी, मम्मी, माझी बहीण, भाऊ आणि माझा कियू. तर कियूच्या अजून आंघोळ वगैरे काही झालेली नाही. कियू झोपला होता, मग त्याला तसाच उचलून घेतला. काय बाबू? करतोय तो. तर मी तुम्हाला दाखवते आमच्या मामाचं गाव. आणि आम्ही सकाळ सकाळीच निघलो, समथिंग आता 10 वाजले असतील. 10 वाजले ना? 10 वाजले. तर चला आमच्या मामाच्याकडे.
Blog blog blog.
तर गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहोत गावठाणला आणि मामी बाबूच्या अंगावरून घास उतरते. तर चला आतमध्ये. ए, आंघोळ केलेली दाखव, आंघोळ केलेली दाखव. बाबूच्या तर आंघोळ झालेली आहे. आता याला मी रेडी करते आणि जातो आम्ही तयार होऊन मंदिरात. बाबू, कुठे जायचंय? जय जय करायला जायचंय ना? गाईज, हा आहे आमच्या मामाच्या इथला आंब्याचा झाड. हा एरिया पूर्ण झाडांनी भरला होता, पण आता असं झालंय की सर्व झाडं वगैरे तोडलीत आणि आता जांभूल आणि दोनच आंब्याची झाडं राहिलीत आणि हे वाले दोन शोची झाडं राहिलीत. आणि इथे होती मामांची पाण्याची टाकी, जिला आता पत्रा टाकून झाकली, कारण मुलं वगैरे सर्वजण जातात. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही, आजूबाजूचा एरिया पूर्ण खाली आहे, नुसती शेतच शेत आहेत. आता मी पण रेडी झाली आहे, कियू पण रेडी झालाय. कियूला भाकरी भरवली मामीनी, त्याच्यासाठी कोलंबी बनवलेली, तर कोलंबीच्या सोबत त्यांनी भाकरी खाल्ली. आणि आता आम्ही निघलोत मंदिरात जायला गावदेवीच्या. तर चला, तुम्हाला मी आमच्या मम्मीच्या इथला गावदेवीचं मंदिर दाखवते.
गाईज, आता आम्ही झाडावर दोन आंबे काढले आहेत. बघा आमच्या झाडावर.
ही आहे आमच्या मामाची मुलगी, इथे आहे मम्मी आणि इथे आहे माझी सिस्टर आणि तिथे आहे कियू. मामाच्या इथे जागा बघा किती आहे भरपूर. दोन्ही घर मामांचेच आहेत. मम्मी राली मधीतच उभी आणि कियू मामाच्या सोबत खेळतोय, म्हणजे माझ्या भावाच्या सोबत. हा, मम्मीचा भाऊ काय माहिती कुठे गेलाय तर फिरायला.
ऑनलाईन होत आहे का?
मामा पितो इथं सरबत आणि आम्हाला नाही घेतला, स्वतःला बरोबर घेतला. बघ कसं असेल भया, बना सरबत.
गाईज, आता उसाचा, गाईज, मामाने लिंबू सरबत घेतलेलं आहे बघा. कोणा कोणाला घेतलाय? ही एक स्नेहा आमची, हा भैया, तो मामा, ही मम्मी आणि तो विनू.
कोणला कोणला?
बघा गाईज.
आणि कियू पिते याचा कसला गरज लिंबू सरबत.
आणि कियू पितो लिंबू सरबत.
सरबत.
चल गाईज, आता आम्ही आलेलो आहोत मम्मीच्या जुन्या घरी आणि समोर जो दिसतोय तो मठ आहे. तर मठात पण आम्ही पाया पडू. मम्मी पडते पाया.
नाही तो तिकडचा तिला पण घे.
थांब पहिले अगोदर यांचा उद्या पाय पडून.
तुझे ठेव.
मम्मी लावते बाबूच्या टिकली.
म्हणजे कसा?
त्याला पोऱ्या असते पारशी.
हा वाला घर आहे ना, ह्यो मम्मी यांचा जुना घर. बाजूला वर ह्यो मम्मी यांचा जुना घर आहे हे बघा. आणि तिथंच हा मठ आहे आणि कपडे लावलेत कोणीतरी वाळत, काय माहिती कोण टाकलेत. आतमध्ये नाही जाऊ शकत कारण तो बंद आहे घर कितीतरी वर्षापासून. हा आहे हनुमंताचं मंदिर आणि गणपतीचा. गाईज, पाठीमागे बघू शकता, माझा पाया पडून झालेला आहे. मम्मी मम्मी सगळेजण पाया पडतात तिथशी आणि कियू धावत गेलाय बाहेर. हे बघा, दरवाजाच्या बाहेर आलेला हा मुलगा. खूप बाबा भीती वाटते ह्या पोराची मला. नुसती मस्ती, नुसती मस्ती. कुठं पण जाईल तर मस्तीच करेल, मस्तीच संपत नाही त्याची. स्नेहाचा हात पुरत नाही. देवाच्या हार घालताना स्नेहाचा हात पुरत नाही म्हणून तरी खालीच ठेवला हार. कियू आता पाया पडतोय. आणि गाईज, आपली जशी जत्रा भरते तशी इथे जत्रा वगैरे भरत नाही. आमच्या इथे असं असतं की गावदेवीच्या इथे जातात मंदिरात आणि पाया वगैरे पडतात आणि जेवण वगैरे बनवतात. गोडाचा असला गोडाचा, नॉनव्हेज असला नॉनव्हेज असं बनवतात. म्हणजे त्यांची ती जत्रा तशा प्रकारे सेलिब्रेट करतात. आणि आपली वाली मोठी असते. तर प्रत्येकाच्या गावाची पद्धत असते एक वेगळी वेगळी. आणि पाठीमागे अजून एक मंदिर आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि हा आहे साईबाबांचं मंदिर. गाईज, इथे बघा, गावदेवीत जायचा रोड आहे हा. आणि आजूबाजूला पूर्ण सर्वकडे झाडच झाड आहेत आणि शेतीच शेती आहे, पूर्ण शेती आहे. आणि घर ह्या गावात कमीच म्हणजे घर वगैरे आहेत, जास्त लोक नाही, कमीच आहेत.
आणि यांच्या इथली एक पद्धत आहे, ती म्हणजे ज्यांचे कोणाचे बैल असतील त्यांनी ते बैल देवाच्या इथे न्यायचे पाया पडायला. तर आत्ता बरीच लोक गेलेत बैल वगैरे घेऊन, ज्याचे त्याचे आहेत ते पाया पडायला. आणि अजून काही परडी का काहीतरी असते आणि काठी पण असते. काठी आहे चिरल्यामध्ये, गावठाणमध्ये नाही काठी. आता आम्ही पोहोचलोत मंदिरात, तुम्हाला दाखवते मंदिर. हा आहे गावदेवीचं मंदिर.
काल भात भात केला गेली.
बाबू देतो नारळ. दे.
दे. बापाला दे. बापाला दे.
बापाला दे. आता हा स्वतःहून उचलून बापाला देत होता त्याच्या. गाईज, केला खातोय वरती बघा तुम्ही, याच्या डोक्यावर बसलाय, खांद्यावर आणि केला खातोय. म्हणजे सिटी वगैरे काय नाही, ते नुसता गाव आणि छोटी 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 मोठी म्हणजे घरं वगैरे आहेत. आणि आपल्या इथं माहिती आहे ना सिटी आहे, त्याच्यामुळे मग गावाची मज्जा काय राहिलेली नाही. आणि इथं मस्त मज्जा येते गावात. सायकल बस.
तो खोबरा खाणे में बिझी आहे.
मग तोंडावर खोबरा आहे त्याच्या. बाबू, अर्धा केला खालास ना, मग आता खोबरा खाला दिलास तोंडात त्याच्या.
कोणला?
मामासला रिक्षा काय चालवता येईल तरी चालवली, रिक्षा घेऊन गेलो. इथे आमचं मटण झालेलं आहे रेडी, तर या तुम्ही आमच्या सोबत जेवायला.
चल.
हॅलो गाईस, या जेवायला.
आम्ही जेवलो वगैरे आणि झोपलो, ते आम्ही आत्ता डिरेक्टली उठलो आणि उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि मामीने आणलाय चहा प्यायला, चहा वगैरे पितोय आणि जाते मावशीच्या कडे बोरखारला. तर तुम्हाला मी बोरखार पण दाखवते मावशीचा. एकदम आतमध्ये आहे गाव, छोटासाच गाव आहे तो पण, पण मस्त आहे, एकदम गावात आल्यासारखं वाटतंय. तर चला, मी तुम्हाला मावशीचा पण गाव दाखवते. आता मी निघते मावशीकडे.
ए कियू, कियू पण आता उठलाय आणि कियूला पाहिजे बिस्किट. आणि हिला आता असं झालं काय खाऊ ना काय नाही, दोन दोन भाकरी खाते मटणाशी. बाबा अंगावर मास नाही ना खाते दुनियेचा. बघा आता कियूला पॅन्ट घालते आणि निघतोय आम्ही बोरखारला. चहा पी, चहा पी. हिचा बघा काय खाऊ ना काय नाही. आता आम्ही चाललो बोरखारला. आता बसतात सगळे रिक्षात आणि मी जाते बाईकवर. कियू, तू रिक्षात जाशील ना आईच्या सोबत?
रिक्षा काय डंपर केला तरी नाही
बस मावशे.
आवरा पट्टांगण नको आता.
तू बस चल. तोच मला दिन बसा तू.
ऐकलं घे जवळ तुझी. ब्लॉग चालू आहे.
अरे तू काय चाललास? थांब ना घे.
अजून कुठे
ब्लॉग बस जा.
आला विकेट आला. व्हिडिओ नका, व्हिडिओ शेअर करा.
चल बाय बाय कर.
गाईज आता आम्ही थांबलो दिघोड्याला. बादशाह सोडा इथे सोडा पियाला. गरम खूप होतंय तर विचार केला इथून सोडा पिऊन जाऊ. या चालल्या. काय पिलाव तुम्ही? जिरा सोडा पिलाव. बाबू ए बेटा, तू येतो सोडा पियाला? येत
मम्मी बा मम्मी
येते बाईक वर येते मी सोडा पिऊन. तू नको येऊ, जा तुम्ही. तुम्ही स्लो स्लो येतावलंय. तर या तुम्ही पण प्यायला आमच्या सोबत. आता आम्ही बोरखारला पोहोचलोत आणि मी रेडी वगैरे परत झाली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे. आणि आता आम्ही चाललोत मंदिरात पाया पडायला. तर मम्मी, वहिनी आणि मावशी, मावशीचा मुलगा, माझा भाऊ आणि ती लोक पुढे गेलेत आणि आम्ही तिघी जणी पाठी आहोत आणि बाबू. तर चला पाया पडते आणि मग नंतर बघते काय दाखवता येईल तेवढं दाखवते, नाहीतर मग ब्लॉगचा एंड करीन. गाईज इथे बघा पूर्ण खाडी होती इथे आजूबाजूला.
गाईज आमची फॅमिली आता आलेली आहे पूर्ण.
ए हाय करा हाय. बस आता का हाय तुमचा. चला पाया पडायला.
गाईज आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत.
ही साई माताची जत्रा आहे तर तुम्ही पण या देवाचं दर्शन.
मम्मी घेते की हिला मोबाईल शय्या शय्या. हॅलो, बघू कसं. Hello hello.
मावशी बांगड्या घेते बघा. हा मावशीने घेतलेल्या आमच्या या मावशीने.
गिफ्ट काय तू बाबू तुझा?
गाईज, मावशी बघा नेकलेस घेते तिला.
परवाला नेकलेस पाहिजे होता ना.
गाईज, ती बघा आता मोबाईल कसं फोडतोय.
गाईज, आता बसलीत सर्वजण जेवायला.